मुंबईच्या वरळी मेट्रो स्टेशनमध्ये शिरलं पाणी, तो मार्ग प्रवासी वापरत नसल्याचं मेट्रो प्र-, प्रशासनाचं स्पष्टीकरण. मलबार हिलमध्ये संरक्षक भिंतीचा भाग कोसळला तर माहीममध्ये हाजी कासम इमारतीचा काही भाग कोसळला. दुर्घटनेमध्ये कोणीही मृत नाही. पावसाचं लवकर आगमन झाल्यामुळे धावपळ, नागरिकांना त्रास कमी होईल यासाठी प्रयत्नशील, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंची माहिती. तर सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प, आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकरांची टीका, मुंबईतील नालेसफाईवर ठेवलं बोट. मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवर परिणाम, मध्य रेल्वे उशिरानं तर पश्चिम हार्बर मार्ग मात्र सुरळीत. बारामतीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, नदी नाल्यांना पूर, घराघरांमध्ये शिरलं पाणी.